झुंझुन जाते किडकिडा जाते किडकिड दारा अडकूते मंगळवारा दारा घाम येतो दाराला जाते पदर घालते वारा टिपून आला व्यापारी त्याला दिली सुपारी.
अहो इकडे इकडे इकडे, अहो इकडे, परत घ्या, परत घ्या, परत घ्या, परत घ्या.
सुपारी घेते वाण्याला अंडा घेते पाण्याला पाणी आणते रंगेचे वारे बांधते भिंगेचे वारे कोरे सात वारे सात वारे सात दार सात दार सात कुलप घेते किली उघडते खोली खोलीत खटखटाव गादी गादी उशी उशी हंडा म्हणजे वाटी वाटी साखरेचे खडे निघते सौभाग्याचे तुडे सौभाग्याचे तुडे इंतन केली खटपट बसाय घेते पटपट आले पेट्रोल झालं माग पार दिसतं हिरवागार.
पाठीमागं गर्दी जास्त आहे, नावं थोडे शॉर्टकटमध्ये घेतले तर बरं होईल.
पाहिलं दाखवला शिराळा शिराळा पिकतो चुना दाखवला स्टेशन पुन्हा स्टेशन पुण्याची काय काय दाखवलं मुंबई शहर मुंबई 5 मिनिटात नाशिक दाखवलं शहर नाशिक नाशिक 5 मिनिटात फुलांच्या येण्या दाखवल्या अजिंठ्याच्या लेण्या अजिंठ्याच्या लेण्या फिरताना दाखवला चला दाखवला देवगड किल्ला देवगड किल्ला बघितली बगर दाखवला अहमदनगर अहमदनगर केली आरशी दाखवली बारशी बारशी दिल्ली किल्ली दाखवली दिल्ली दिल्लीत केलं विमान विमानाला धरला सूर दाखवलं शहर कोल्हापूर शहर कोल्हापूरला महालक्ष्मीचं मंदिर महालक्ष्मीच्या मंदिराला सूरदारा सासूबाई म्हणते बारा सण करा दिवाळी आली गट मार्ग गठामारीच्या माऊगाठी शिलांगणाने केली दाटी शिलांगणाचं लुटू सोनं दिवाळीने केलं येणं दिवाळीचा लाव पण त्यासाठी आले नाही त्यासाठीचं कांदा वांग बामण सकरत सांग सकरतीचं सुबळ नयाच पुनव दुगळ नयाच पुनवाची बोवंडी शिंगा खेळतो दोंडी शिंग्यान केली पिळू रंगपंचमी आली खेळी रंगपंचमीचा खेळू रंग पाडवा आला जबरदंग पाडव्याची दाटी वाटी आखिरीनं केली दाटी आखिरीचा पुस्ते करा ननंदबाई पंचमी आली थोडा दमदारा पंचमीचा कानवाला सर्वांसारखा पोळा आला पोळ्याचा बेंदूर आला बेंद्राचा पुस्ते बैल निवृत्ती दादा न्यायला येईन तरच सत्याला जाईन नाही तर मग इथंच राहणं होईल.
धन्यवाद मॅडम. प्रत्येकाला विनंती आहे शॉर्टकटमध्ये नाव घ्या, थोडक्यामध्ये घ्या.
झाड झुंबराचं फुल उमराचं, लेक कोणाची आईबापाची, सून कोणाची सासू सासऱ्याची, राणी कोणाची भरताराची, भरतार भरतार म्हणले नाही, कधी रुसावा केला नाही, रुसावा करू कशासाठी, नेसाया दिली पिवळी दाटी, पिवळ्या दाटीला उभा दोरा, रुखवत गेलाय पाटलाच्या घरा, पाटील म्हणतो नाव घे बाई, नाव काय फुकाचं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकानी भरले ताट, सुदाम शिंदे जेवाय बसले, समय लावते 360.
ज्ञानेश्वराने लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामाने लिहिला गाथा.
पाडाल की हे पाडाल की म्हटलं.
ज्ञानेश्वराने लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामाने लिहिला गाथा. सुदामचं नाव घेते, चार नाव ठेवते माथा.
पुण्याला पडला पाऊस, मुंबईला आली सर्दी, बाळा पाटलांच्या छत्रीखाली मित्रांची गर्दी.
वा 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 वा, मस्त घेतलं पण.
स्वर्गीयाच्या नंदनवनात सुवर्णाच्या केळी, वसंतराव पाटलाचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
आदगर मदगर मदगरात खाट खाटव गादी गादी उसुशी उसुशी. आदगर मदगर मदगरात खाट खाटव गादी गादी उसुशी उसुशी मोर मोराव माशी हानू कशी. मधुकर खाडे बसल्यात मित्रांच्या बशी, कपाटाची चावी मागू कशी.
हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरिण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरिण, भास्कररावांचं नाव घेते हळदी कुंकूचे कारण.
सफेद साडी, सफेद साडीवर चमचम चांदण्या आणि तात्याराम पाटलांचं नाव घेते बड्याची कन्या.
चांदीच्या ताटात चकमक दही, तुळशीरामाची माझ्या डोरले सई.
Thank you. फिरून घ्या. ये मग, इकडे बघ, इकडे इकडे बघ.
आषाढी कार्तिकी करते पंढरपूरची वारी, नथुराम रावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
Thank you. चला, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे पाहुणे येऊ दे. चल. या नाव घ्या. हा, घ्या घ्या. बोला.
चांदीच्या ताटात साखरेचे खडे, नाव घेते रे.
चांदीच्या ताटात रुमाल टाकते विणून आणि आनंदराव जाधवांचं नाव घेते आग्रह केला म्हणून.
आजीने चांगलं नाव घेतलं, मस्त.
सोन्याच्या ताटात खडीसाखराची वाटी, उमेशरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
काली कवली कंगुऱ्याची, आत बाहेर लिंबुऱ्याची, अशी यायची टुकुल्याची कुकुल्याची, बारदाना आरशात परसा परशात केळी केळी लाल्या फाण्या असा फुनफुन्या राती जेवला ताक कान्या लहान होते बारीक खात होते खारीक नदीच्या खडका दूध होते भडका, तिकून आले सासरे नेले परदेश, परदेशात उंदराची मिशी बेंडकुच पेशी बेंडकुच पोट मोठं, जाऊन सर्पाला भेट, सर्प म्हणा गिळीन गिळीन, मुंगास म्हणा खेळीन खेळीन, मुंगसाला किती राग पिंजऱ्यातला वाघ, हातचा खंदील खंदील लावले बिंग, तिकून आले रामलिंग, रामलिंगची सोयरी केरील नाही पाणी, नदील नाही कुणी, तिकून आली टंपर गाडी, टंपर गाडीचे जयंत्र मेंट दांडग माळा पळत लांडग, लांडग खातो मांस, कांदऱ्याला आलं फॅस, कांदऱ्याच पाणी खराड गाय झाली बुराड, गाव बसले खबुतार, खबुतराचे अंडे लाव पालखील गोंडे, पालखी साध्या साध्याच्या पडते पाया, म्हणते इठुराया. इथून सोलापूर किती दूर, सोलापुरात माणसाची भरणी, वराडात हायता गिरणी, जाऊ कड्या घेऊ बिड्या. बरोबर. समय लावल्या 360, परमेश्वर गरजाचं नाव घेते.
Okay, thank you. चला ये इकडे, अलीकडे.
पैठणी साडीवर मोराची जोडी, संजय रावांच्या मुळे आली संसाराला गोडी.
Thank you.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, मच्छिंद्र रावाचं नाव घेते तुमचा मान राखून.
निळं निळं आकाश, आकाशी चंद्र तारे, संजय रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, राहुलराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वसंत ऋतूत कोकिळा करतात कुंजन, अर्जुनरावाचं नाव घेता आज आहे भगवान बाबाचं पूजन.
नदीच्या काठी नागनागिनीची वस्ती, नदीच्या काठी नागनागिनीची वस्ती. श्री संत वामनभाऊ भगवान बाबांना प्रार्थना करते, विष्णुरावांना आयुष्य मिळावेत माझ्यापेक्षा जास्त.
एक समय दोन वाती, दोन वाती एक ज्योती, दिलीपराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
अंगणात अंगण अंगणात होती बाज, बाजाला घुंगराचा साज, बाळासाहेबांच्या जीवावर मी करते राज.
तांदळाला म्हणते हे इंग्लिशमध्ये राईस, हेमंतरावांचं नाव घेते मी त्यांची वाईफ.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, बाबासाहेब पाटलाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वडिलांची माया आईची कुशी, सचिनरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, अमोलरावांचं नाव घेते सर्वांचा ठेवून मान.
विद्या शोभते विनयाने, लक्ष्मी शोभते दानाने, अनिल पाटलाचं नाव घेते पत्नी या नात्याने.
ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी लिहिला गाथा, मनोजरावांचे नाव घेते पांडुरंगाच्या चरणी टेकते माता. आगीचे में बगीचे, बगीचे में बंदर, मनोज मेरे दिल के अंदर, सागर में सरिता, दीपक में ज्योति, मनोज मेरे जीवन साथी.
काय लिहिले? अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, राजू पाटलाचं नाव घेते, मला नाही आळस.
जवळ धरा, जवळ धरा. हा, परत घ्या, रिटर्न रिटर्न परत घ्या.
घेतलं ना आता.
माईक जवळ धरा, माईक
अंगणात तुळस, तुळस, अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, राजू पाटलाचं नाव घेते, मला नाही आळस.
महादेवाच्या पिंडीवर द्राक्षाचा वेल, गोरखराव बसले पूजाला तर मी वाहते बेल.
हळदी कुंकाचं आमंत्रण मिळालं काल, तात्यारावांचं नाव घेते, कुंकू लावते लाल.
जोरात ते पण मग. जुन जुन जुन्यात बसले मेहनत मेहनत आरशे आरशात, जुन जुन जुन्यात बसले मेहनत मेहनत आरशे खायला अनारशे राव माझे कसे सीतेचे राम जसे खंचोळी अंगात सिंदूर भांगात उभी होते अंगणात, अंगणात होती किल्ली, घेतली किल्ली उघडली खोली, हा खोलीत होते हंडे सात, हंड्यावर होती परात, परातीत अंजरी भात, भातावर साजूक तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा चिरबंदी वाडा. अशोकराव आता वामनभाऊ पुण्य, वामनभाऊ भगवान बाबाच्या पुण्यतिथीच्या सोहळ्याला धाडा.
राम गेले वनवासाला, सीता करते नवस, आत्मरावांचं नाव घेते आज हळदी कुंकवाचा दिवस. चांदीची वाटी खडी साखरेचे खडे, अविनाश रावाचं नाव घेते देवापुढे.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, तुकारामाचं नाव घेते तुमचा मान राखून.
चांदीच्या कोरीत कुंकू भरते ठासून, बबनरावाचं नाव घेते वामनभाऊ भगवान बाबाच्या मंडपात बसून.
घ्या घ्या पुढचं. हा बरं, चला नेक्स्ट.
गणपती बाप्पा वंदन करते तुला, अक्षयरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
लाडू असल्यामुळे मला घेता येईल का?
मी घेऊ? तुम्ही घेतला?
मी अजून हळदी कुंकूच नाही घेतलं.
घ्या मला.
लास्टला लास्टला.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, मारुतरावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
परत एकदा इथं इथं समोर समोर
घ्या घ्या, इथे
राजहंस पक्षाचे गुंज गुंज डोळे, मारुतरावांची मूर्ती माझ्या हृदयात खेळे.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, सुखदेवरावांचं तेज आहे माझ्या कुंकावर.
येत होती जात होती खिडकी वाटू पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगर बारा, पानं खाती दारा दारा, गाम येतो दारा दारा, विठ्ठल पाटील बसले जेवायला तर मी घालते इंजनवर.
पेरूच्या बागेत राघू आले गमतीला, अशोकरावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
काळी तवली कुंगुऱ्याची, आतबाजी लिंबुऱ्याची, ननद मोठी ठसक्याची, कुकुले ते अर्धाना बारदाना, बारदाण्याला आल्या केळी, केळीला आल्या फाण्या, रात्री जेवले ताककान्या, दीर मोठा पुनपुन्या, अजर होते बारीक खात होते खारीक, आजर होते लहान खात होते पान, नदीच्या कडकी धुत होते फडकी, फडकीत आला मासा, माशाने टाकला फासा, फासा गेला प्रदेशात, प्रदेशात होते बेंडकुळी, बेंडकुळीचं पोट मोठं, सापाला जाऊन भेट, साप म्हण गिळीन गिळीन, मुंगास म्हण खेळीन खेळीन, मुंगसाचा आड राजाला दाड, गणपती येरीत येरीला नाही पाणी, नदीला नाही कोणी, नदी भरली काठोकाठ, खंडाळ्याच्या घाटोघाट, खंडाळ्याच्या घाटात डंपर गाडी, डंपर गाडीची दाबा किल्ली, आटांगण पाटांगण, पाटांगणात होती बवळंगाय, बवळंगायचे कबुतर, कबुतराचे अंडे, पालखीला गोंडे, पालखीत होते सात देव, साती देवाच्या पडते पाया, मग मध्ये इटोबाराया, अकरी व मेकरी, मेकरी व घालते एरंड्या वाळू, चला ग बायानो कृष्ण निळू, नेलता नेलता पडला सूर, कोल्हापूर किती दूर, कोल्हापुरात घेते साडी, शिंगणापुरात मोडते गडी, मणी घेते पातळीत, कुंकू लेते तिळी, आजीनाथराव पाटलाचं नाव घेते, दंग झाली मंडळी. नाव घ्या नाव घ्या नावात काय इशेष, आजीनाथराव पाटील माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
हळद ते कुंकू ते वाण घेते दस्तीत, समाधान पाटलाच नाव घेतो मुंबईच्या वस्तीत.
टाळ वाजे मृदुंग वाजे मंजूळ वाजे विना, टाळ वाजे मृदुंग वाजे मंजूळ वाजे विना, नारायणरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी म्हणा.
भगवान बाबाच्या फोटोला सागणाची फळी, देविदासराव गुलाब तर मी चाफ्याची कळी.
<laughs> का झुन झुन जुन्यात बसले मेनात, काळी चुळी अंगात, गुलाल भांगात, जायफळ वटीत, लवंगा मुठीत, लवजी मेथर बसले दाटीत, तर मी चालले साखर पान वाटीत.
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, देवराम दंदाड्यांचं नाव घेते तुमचा मान राखून.
लावत होते कुंकू त्यात पडला मोती, विकासरावाचं नाव घेते आता भाग्य सांगू किती.
चांदीची सुई पितांबराच्या घोळात, नवनाथराव पाटलाचं नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात.
राजहंस पक्षाला वनाची शोभा, रमेशरावच्या पाठीमागे ईश्वर उभा.
बकुळीचे फूल सुकले तरी सुगंध जात नाही, हेमंतरावांसाठी माहेर सोडले तरी ऋणानुबंध तुटत नाही.
पुरी केली, बालाजी केली, आता करायची काशी, भगवानरावांचं नाव घेते व्रत माझं एकादशी.
डाळांबेच्या झाडावरी कृष्ण वाजवतो बासरी, अशोकरावांच्या जीवासाठी सुखी असावी सासरी.
समुद्राच्या कडेला पोपट आले गमतीला, निवृत्ती पाटलाचं नाव घेते सवाष्णीच्या पंक्तीला.
पाच पानं उतरले, पाच पानं उतरले, अडीच पानं कातरले. भगवानराव पाटलाच्या नावासाठी भगवान बाबा आणि वामन भाऊ उतरले.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, पुंडलिकरावांचं नाव घेते सर्व मंडळीचा मान राखून.
फुलात फुल जाईचे, भरतराव माझ्या मायेचे.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या बायका, बाबूरावांचं नाव घेते सर्वजण ऐका.
गणपतीला वाहते दुर्वा, पांडुरंगाला वाहते तुळस, बाळू पाटलाच नाव गेला मला नाही आळस.
झुनझुन जाते खिडकी वाट पाहते, खिडकील तीन तारा, आडकी त्याला घुंगर बारा, पान खाते तारारा, घाम येतो दारारा, काढते पदर घालते वारा, तिकून आला व्यापारी, त्यानं दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, अंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाडे बांधते भिंग्याचे, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दार, सात दाराला सात कुलप, घेते किली उघडते खोली, खोलीत खाट खाटाव, गादी गादी, उशी उशी, वाटी वाटीत साखरेचे खडे, मी ते सौभाग्याचे चुडे, सौभाग्याचे चुडे इंतानी केली खटपट, बसाय घेतली फटफट. हल्लीच्या कलीत पेट्रोल झालं महाग फार, म्हणून घेतली मारुती कार, शेत दिसतं हिरवगार, पहिल्यांदा दाखवला शिराळा, शिराळात पिकतो चुना, दाखवला ठेशन पुन्हा, ठेशन पुण्याचे काय कळ, दाखवलं मुंबई शहर, मुंबई पाहताच मिळतेत मासिके, दाखवले शहर नाशिके, नाशिक पाहताच मिळतात फुलांच्या येण्या, दाखवल्या अजिंठ्याच्या लेण्या, अजिंठ्याच्या लेण्या फिरताना हल्ला माझा छल्ला, दाखवला देवगड किल्ला, देवगड किल्ल्यात केले उपास, उपासाला केली बगर, दाखवला अहमदनगर, अहमदनगरमध्ये बांधली आरशी, दाखवली बारशी, बारशी दिली किल्ली, दाखवली दिल्ली, दिल्लीत केलं इमान, इमानाला धरला सूर, दाखवलं शहर कोल्हापूर, शहर कोल्हापुराला महालक्ष्मीचं मंदिर, महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस, सोन्याच्या कळसाला सूरदारा. सासूबाई म्हणते 12 सण आले दिवाळी करा. दसरा आला गटमाळ, गाठामारीची माळू गाठीशी लग्नाने केली दाटीशी, लग्नाचं लुटतं सोनं, दिवाळीने केलं येणं, दिवाळीच्या लाव पानत्यासाठी आले नेणत्या, सटीचं कांद वांग बामण सकरत सांग, सकरतीचं सुगड नायाची पुनव दुगड, नायाच्या पुनवाची गहू वंबी, शिमगा खेळतो जोंबी, शिमग्यानी केली पोळी, रंगपंचमी आली खेळी, रंगपंचमीचा खेळू रंग, पाडवा आला जबरदंग, पाडव्याची गाठी वाटी, आखी केली दाटी, आखिदीचा पुसते करा, ननंदबाई पंचमी आली यायला थोडा दमदारा, पंचमीचा कानवाला सर्वांसंता बेंदूर आला, बेंद्राचा पुसते पै बैल, दिनकरराव पाटील न्यायले तेव्हाच जाणं होईल, नाही तर इथंच राहणं होईल.